कायद्याच्या चौकटीत बसत नसल्याने मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांना केवळ इतरत्र पकडून सोडल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे शिर्डी परिसरातील मोकाट कुत्र्यांना पकडून त्यांना मध्यरात्रीच्या सुमारास श्रीरामपूर तालुक्यातील खोकर व वडाळा महादेव या शिवारात सोडले जात आहे, ज्यात पिसाळलेल्या कुत्र्यांचा देखील समावेश असून या पिसाळलेल्या कुत्र्यांनी एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 15 जणांवर हल्ला केला आहे, ज्यात महिला व लहान बालकांचा देखील समावेश असून पिसाळलेल्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरात आधीच बिबट्याचा वावर आणि आता त्यात कुत्र्यांची वाढत्या संख्येमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी शिर्डी परिसरात पकडलेले मोकाट कुत्रे आमच्या इथे न सोडता इतरत्र त्यांच्या विल्हेवाट लावा अशी मागणी केली आहे.
काय नेमकी त्या दिवशी काय घडलं होतं?
दत्तू बाळू पगारे. त्यादिवशी मी सकाळी उठला, बाहेर आला, तिकडून कुत्रा आला, दोघा मुलांना चावलं. त्यानंतर माझ्यावर अटॅक केला. एका मुलीला हाताला चावलं, मुलाला कमराला चावलं आणि मला तोंडाला आणि हाताला चावलं मला. आणि व्यक्ती 4-5 जणांना चावलेलं आहे. कुत्र्यांचं बंदोबस्त झाला पाहिजे.
मी अविनाश शिवाजी पवार. शिर्डी येथून जे कुत्रे इथे सोडले जातात त्या कुत्र्यांमध्ये पिसाळे कुत्रे व इतर कुत्रे, यामुळे पिसाळे कुत्र्यांनी आत्तापर्यंत 15 जणांचा चावा घेतला. तर प्रशासनाने जे मोकाट कुत्रे शिर्डीहून इथे सोडतात ते पहिले बंद करावे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तरी प्रशासनाने त्वरित लक्ष घालून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. आधीच बिबट्यांमुळे लोक भयभीत आहे. त्यामध्ये ह्या मोकाट कुत्र्यांमुळे शेतामध्ये रात्री पाणी भरायला सुद्धा लोक जायला तयार नाही. एका वेळेस 20-20 40-40 कुत्रे माणसाच्या मागे लागतात. त्यामध्ये लहान मुलांचा चावा घेतलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित याच्यावर कारवाई करावी अशी मी वडाळा ग्रामस्थांच्या वतीने सरपंच म्हणून विनंती करतो.
हा प्रकार घडल्यानंतर तालुका आरोग्य विभागातील गंथन कारभार चव्हाट्यावर आलाय, ज्यात कुत्र्याने चावा घेतल्यानंतरच्या त्यांनी जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी गेले असता जखमींना तपासणीची सुविधा अथवा पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्यानंतरची लस देखील उपलब्ध नसल्याने जखमींनी श्रीरामपूर उपजिल्हा रुग्णालय गाठले. त्यानंतर त्या ठिकाणी 15 पैकी 10 जखमींवर उपचार करण्यात आले. त्यापैकी 4 जण हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना अहमदनगर जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून सध्या एका जणावर श्रीरामपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश बंड यांनी दिली आहे.
खोकर वडाळा महादेव येथे कुत्र्याने चावा घेतल्यासंदर्भात उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर येथे 10 रुग्ण आलेले होते. त्यातील 4 रुग्णांना जास्त प्रमाणात जखमा असल्याने सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे संदर्भित करण्यात आले. उर्वरित 6 रुग्णांना येथेच उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले. या सर्व प्रकरणामध्ये एक रुग्ण उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर येथे ॲडमिट होऊन उपचार घेत आहे.